ओम शांती. तीन एप्रिल दोन हजार बाराची ही अव्यक्तवाणी आहे. या अव्यक्तवाणीचे टायटल आहे माझे या शब्दाला तुझे या शब्दामध्ये परिवर्तन करून बेफिक्र बादशाह बना. बापाचे प्रेम आणि सेवेमध्ये इतके बिझी राहा की व्यर्थ येणारच नाही. आज बापदादा आपल्या बेफिकीर बादशहांना बघत आहेत. प्रत्येक मुलगा सकाळी उठल्यापासून बेफिकीर स्थितीमध्ये स्थित होऊन प्रत्येक कर्म करत आहे. प्रत्येकाला अनुभव आहे की ही बेफिकीर बादशहाचे जीवन बादशाही पण आहे आणि बेफिकर पण आहे, खूप प्यारी आहे. कारण बापदादांनी मुलांजवळची काळजी घेऊन नशा दिला, अविनाशी नशा. प्रत्येकाला या अविनाशी नशेचा अनुभव आहे. सगळे जाणतात की या बेफिकीर राहण्याने एका जन्मात बाबा अनेक जन्मासाठी बेफिक्र बादशाह बनवतात. आता अनुभव करतात की बेफिक्र जीवन जर आहे तर नेहमी मस्तकामध्ये दिव्य ज्योती चमकत राहते आणि जर फिकर आहे तर अनेक प्रकारच्या दुःखांची टोपली उचलली असे वाटते. जे पण हदचे माझे माझे आहे त्याला तुझे असे म्हटले. माझे आणि तुझे एवढाच फरक आहे. पण माझेला तुझे बनवल्याने जीवन खुशनुमा बनली. बापदादा सांगतात काळजी फिकर असणारी जीवन याचा आधार आहे व्यर्थ संकल्प. प्रत्येक मुलामध्ये व्यर्थ संकल्पाचे नाम निशानही राहायला नको, कारण जीवनच बदलून गेले.
बापाच्या प्रेमामध्ये आणि वृत्तीमध्ये सेवा, इतके मन बिझी ठेवायचे की युद्धही करावं लागणार नाही. सगळ्यांचेच बापाशी अटूट प्रेम आहे, नेहमीसाठी आहे. ब्रह्मा बाबांच्या बरोबर जायचे आहे तर फरिश्ता बनावं लागेल. यासाठी ब्रह्मा बाबांच्या हातामध्ये हात देऊन चालायचे आहे. हात काय आहे? श्रीमत. बापदादांची श्रीमत आहे. आता बेफिक्र बादशाह बनून नेहमी जसा जगदंबा माने पुरुषार्थ केला, बाबांचे म्हणणे आणि जगदंबाने करणे असे मम्माचे अनुकरण करायचे आहे. वेळ आणि संकल्प सफल करायचे आहे, कारण एक एक संकल्पाचा एकवीस जन्माशी संबंध आहे. मनाला बिझी ठेवण्यासाठी बापदादांनी वेगवेगळ्या ड्रिल सांगितल्या. अशरीरी बनण्याची ड्रिल, तीन स्वरूप स्मृतीची डी ड्रिल. जसे बाबांचे तीन रूप आहेत तसेच मुलांचेही तीन रूप आहेत, ब्राह्मण, फरिश्ता आणि देवता. या तीनही रूपांची ड्रिल करून आपल्या मनाला बिझी ठेवायचे आहे. म्हणून याचे महामंत्र आहे मनमनाभव. बापदादांचे प्रत्येक मुलाशी खूप खूप प्रेम आहे. म्हणून बापदादांची ही इच्छा आहे की प्रत्येक मुलगा विजयी भवचे वरदानी बनला पाहिजे. शेवटचाही मुलगा असला तरी त्याच्यामध्ये विशेषता आहे की त्याने साधारण रूपमध्ये आलेल्या बाबांना ओळखले. बापदादा म्हणतात, मधुबनवाल्यांना आपले भविष्य सहज बनवण्याची एक लिफ्ट मिळाली आहे. ती लिफ्ट आहे जे पण मधुबनमध्ये येतात त्यांच्या सेवेच्या ते निमित्त आहेत.
जर दादींशी प्रेम असेल तर हे करून दाखवायला पाहिजे की सकाळपासून रात्रीपर्यंत असा कोणताच संकल्प, बोल आणि कर्म करायचा नाही जो की दादींना किंवा बाबांना पसंत नाही. बापदादांची अशी इच्छा आहे की प्रत्येक टीचरच्या चेहऱ्यामध्ये ब्रह्मा बाप दिसला पाहिजे. आतापर्यंत हे प्रत्यक्ष झाले आहे की ब्रह्माकुमारिया चांगले काम करत आहे, पण आता असे प्रत्यक्ष व्हायला पाहिजे की स्वतः परमात्मा ब्रह्मातनचा आधार घेऊन प्रत्यक्ष झाले आणि ब्रह्माकुमारियांना असे योग्य बनवले. असे प्रत्यक्ष व्हायला पाहिजे की हे कार्य बहिणींद्वारा या भाईंद्वारा परमात्मा करवून घेत आहेत. बापदादा म्हणतात मुलांची सूरत मूरत एक एक बोल बाबांना प्रत्यक्ष करायला पाहिजे. आता फक्त निमित्त बनायचे आहे, स्वतःला बाप समान बनवायचे आहे. ओम शांती.